शुभ दुपार युट्युब फॅमिली. हे बघा, हे माझं काम आहे. मी आता काम आलंय, नवीन काम आलंय, हे काम करते. हे बघा, अजून दाखवते तुम्हाला. ए बापरे. अशी पॅकिंग, नंतर मोठी पॅकिंग करायची आहे, थोडी मोठी. हे बघा, हेअरबँड आहेत डोक्याचे. चार पैसे आपल्याला पण भेटतात आणि लेबर आहेत माझ्याकडे वर्किंगवाले, ते पण येतात घ्यायला. वेळ नाही भेटत व्हिडिओ काढायला जास्त मला आता, कारण काय काम आहे आणि असं बसून काम करावं लागतं खाली, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होतो, जास्त बसायला नाही होत आहे. आणि मी आता बसले पॅकिंगसाठी. अरे बापरे, तुमचा मोबाईल, मोबाईल पडू नको, कारण का आपल्याकडे मोबाईल पकडायला माणूस कोण नसतो, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ आपण काढायचे स्वतः. हे बघा, ही थैली आहे, हे 6 पीस. कारण काय घरी बसून वेळ नाही जात, त्याच्यामुळे काही ना काहीतरी कामं करत राहायचं बस. आपली पोरं दिवसभर कामं करतात, त्याच्यामुळे आपल्याला पण घरी बसून चालत नाही. मी माझं काम घरातलं सर्व आटपते आणि मी 12:30-1 वाजता कामाला येते. आता माझी स्वीटी आणि मिठू घरी आहेत, मस्त झोपले असतील. फक्त एकच प्रॉब्लेम होतोय काम करायला मला, खाली बसून बसून कंबर भरपूर दुखते. बोल, तेरा माल किधर है? और हाँ, वो लिखने का बाकी है. हाँ, डब्बा भरने का बाकी है. वो घर पे माल नहीं है तेरे? हाँ, कुछ भी नहीं है. डायरी भरने के बाद मिलेगा, 2 दिन लगेगा. कल भरा जाएगा ना तो परसों भरा जाएगा. बघा, हे असं पॅकिंग. माल नहीं है घर पे तेरे?
क्यों नहीं लेके गई? ड्रॉवर में देख, डायरी है क्या? चष्मा लावून काम करावं लागतं, कारण काय डोकं भरपूर दुखते म्हणून मी चष्मा लावलाय. डोकंच राहत नाही माझं, तरी पण काम करते. हे असं साचा लावायला लागतात पहिले. चेक करून माल भरायला लागतो. तर चार पैशासाठी कष्ट करायचे बस. प्लीज भावांनो, बहिणींनो, प्लीज सपोर्ट करा. अरे गोनी में रहेगा बाबा, रहने दो. गिरेगा डायरी इधर, ये गोनी में रहेगा. तो माल भरने का बाकी है तेरा. हाँ, रख सही सही. हाँ, रखना तो बॉक्स में भरने का है रे बाबा. झोले वाली झोला लेके आले.
और पैसा भी दोगे ना?
क्या?
पैसा भी दोगे?
पैसा भी देंगे, 2-3 दिन लगेगा. फोन करती है. सैफी का मिलेगा ना तो तेरा मिलेगा. हाँ? हेअरबँडचा कलर. पोरं येतात 10 रुपये घेऊन मग हेअरबँड मागायला, पण कसं देणार ना 10 रुपये? त्यांना म्हणजे नको, पैसे नका देऊ आम्हाला तुम्ही. असेच देऊन टाकते मुलींना. बघा, अलग अलग कलर आहे सर्व, कारण की एका एका हातात मोबाईल पकडलाय ना म्हणून. शुभ दुपार युट्युब फॅमिली. आता मला आज लवकर घरी जायचं आहे, कारण की आज माझा मामा येणार आहे, मामी आणि मामा येणार आहे आज, म्हणून मी आता लवकर घरी जाणार आहे. हा इन्व्हर्टर आहे, बांधून ठेवला त्याच्यावर. लाईट गेली तरी पण आता टेन्शन नाही होत, नाही तर गरमीतून खूप हालत बेकार होते. आता काय वाटत नाही थंडीमधून, पण जेव्हा गरमी चालू होते ना, अरे बापरे, 2 मिनटं पण इथे कोण बसू शकत नाही. आणि हे अख्खा दिवस असं बसून काम करायला लागतं इकडे. चला, बाय बाय, टाटा. शुभ दुपार युट्युब फॅमिली, बाय बाय, टाटा. प्लीज भावांनो, बहिणींनो, सपोर्ट करा. तिथपर्यंत भरपूर चांगला सपोर्ट केलात आणि आता बघा खूप कष्ट खायला लागले.